त्याला ते उजवे हात येते.
कीड कसलीच नाही बरं का.
हं, हं.
दोन फवारले.
ड्रोने फोडलोय ना.
हा, आतमध्ये यायचं कुठं, जायचं कुठं?
ते आतमध्ये असं शक्य शक्यच नाही ना.
आज जाऊ शकत नाही, चालणं शक्य नाही, एकामेकात घुसले सगळे पाणी. आता
हो, आतमध्ये घुसायचा विषयच नाही.
ते काय दिसत बी नाही ना खाली काय.
तेच की. आतमध्ये गेला ना, आवाज दिला तरी आ- ऐकायला सुद्धा येत नाही. पाणी वगैरे आहे, त्यामुळे नाही अडचण बरं का. त्याला डोकं लावून केलं ना.
पण पाणी उपस उपसत असते ना लोक.
आपलं वैयक्तिक आहे नाही तर विहीर काय ना, विहीर आहे इकडे.
विहिरीला पाणी उन्हाळ्यात राहत असेल ना.
ओढलो अजून पारजीत त्याला कंटिन्यू झाला चालू आहे.
हा, कंटिन्यू पाणी.
हा, चांगलं असं ना, बोट इथे दोन चार ठिकाणून पाणी येते सगळं.
पोर आहे तिकडे.
एका दिवसात तर अर्ध्याच्या वर.
राहू दे ना मग एवढ्या. <laughs> आता द्या.
कारण तो पण
तोडता नाही घ्यायचे, तोडता नाही
तोडता नाही ते.
थोडं थोडं काढायचं, थोडं
शहरात तोडता नाही घेते.
थोडं दोघं जण तोडा शेंगा. इकडे बघा, तोडताना इकडे दोघं तोंड ठेवा.
हं. थोडं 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 काय नाही, नॅचरल थोडं.
नॅचरली तोडायचं.
नमस्कार, मी राजेंद्र अशोक धोंडे, राहणार तवलवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. मी पंचशीलची गोदावरी ही जात पेरलेली आहे. माझं उत्पन्न वाढण्याचे कारण आता सरासरी खताचं आणि कीटकनाशकाचे व्यवस्थापन बऱ्यापैकी शेतकऱ्यांना माहिती आहे, पण तुरीमध्ये भरघोस उत्पन्न घेण्यासाठी तुरीचे जे शेंडे खोडतात आपण, शेतकरी खोडत नाहीत, पण हे तुरीचे शेंडे खोडल्यामुळं पंचवीसव्या पंचेचाळीसव्या दिवशी व नव्वदव्या दिवशी हे शेंडे खोडल्यामुळं हे माझ्या तुरीमध्ये मागच्या वर्षीच्या प्रमाणे ह्यावेळेस दुप्पट उत्पन्न घेऊ शकलो मी आहे तुरीमध्ये. तरी प्रत्येक माझा हा सल्ला आहे शेतकऱ्यांना की पंचेचाळीसव्या दिवशी किंवा नव्वदव्या दिवशी तुरीचे शेंडे जास्तीत जास्त खोडण्याचा प्रयत्न करा, म्हणजे उत्पन्न फुटवा फुटवा जास्त फुटतो आणि उत्पन्नामध्ये भरघोस वाढ होते.
अक्षय, काय सांगाल?
सरासरी मला एकरी सात ते आठ क्विंटल तुरीची अपेक्षा आहे. माझी अडीच एकर तूर आहे, तर एक वीस क्विंटलपर्यंत माझी तूर जाईल अशी अपेक्षा आहे.
आणि एकूण खर्च जाता एक अ, दीड ते पावणे दोन लाख रुपये मला भेटतील अशी अपेक्षा आहे मला तुरीमध्ये.
तुरीचे शेंडे खुडले नसते तर तुमचं उत्पन्न किती घडलं असतं आणि याच्यामुळे किती वाढलंय?
तुरीचे शेंडे खोडल्यामुळे जवळजवळ म- माझ्या उत्पन्नामध्ये पस्तीस ते चाळीस टक्के वाढ झालेली आहे. हेच मागच्या वर्षी मी तुरीचे शेंडे खोडले नव्हते तर मला स- एकरी सरासरी चार ते पाच क्विंटल तूर झाली, तर तीच एकरी आज दोन ते तीन क्विंटलनी वाढण्याची शक्यता आहे.